गेलं गौतमी पाटीलचा डान्स खाली बघायचाय तुला, वरी नाही बघायचा. इथे खाली उतर. जोरदार टाळ्या सगळ्यांनी. आपलं या ठिकाणी मनापासून बोलतो मी, सगळ्यांनी खाली उतरा, आनंद घ्यायचा कार्यक्रमाचा.
इथे खाली बसा बरं. अ पोलीस लोक, अ मामा तुम्ही नाही, इथे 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 पोलीस लोक इथे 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 बसा खाली. मागच्या लोकांना दिसत नाही. इथे खाली बसा बरं. इथे खाली बसा. बसा खाली, बसा खाली, खाली बसा. हो पोलीस आले बरं, पोलीस आले. साहेब सांगा ना. नाही नको जरा, प्लीज प्लीज, मागच्या लोकांना दिसत नाही हो.
आणि या ठिकाणी झाडावर जे चढलेले त्यांनी खाली उतरायचे. आणि सर्वांचे आवडते गोरगरिबाचे राखणदार, आदिवासी समाजाचे आधार कार्ड देवरामजी लांडे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपले आधार स्तंभ आहे, आधार कार्ड आहे. जे पण रात्री काही कुणाचं काही घडलं.
ए समोरचे सर्व खाली बसा बरं. खाली बसून घ्या. ते समोरचे खाली बसून घ्या. त्याशिवाय कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम बंद केला जाईल. खाली बसून घ्या. हे गेटवरचे कार्यक्रम बघायचा असेल तर शांततेत बघा, नाही तर सरळ घरी निघून जावा. पाठीमागचे खाली बसा. हे मध्ये कोण उठणार नाही, अजिबात मध्ये कोण उठणार नाही समोरचा. ते झाडावरचे खाली उतरा, झाडावरच्या खाली उतरा. CCTV camera लावलेले आहेत. उद्या जर त्या कॅमेऱ्यामध्ये आला, उद्या संध्याकाळी घेऊन जाण्यात येईल इथून. खाली उतरा, झाडावरच्या खाली उतरा. समजत नाही का मराठी? खाली उतरा तुम्ही. आणि हे जरा पलीकडे चला, चला पलीकडे, थांबू नका इथं, इथं थांबू नका. दोन पिंजरा आणलेले आहेत, नाही तर कार्यक्रम चालू केला जाणार नाही. चला पलीकड, चला पलीकड, थांबू नका इथं, चला पलीकड. पोलिसांनी दिलेल्या सूचनाचे पालन.